मंडळी नमस्कार. आज दिनांक 9 फेब्रुवारी सोमवारी म्हणजे 5 फेब्रुवारीला आपण हवामानाचा अंदाज दिला होता आणि सांगितलं होतं की 10, 11 आणि 12 तारखेला पूर्व विदर्भात किंवा विदर्भामध्ये आणि जवळच्या मराठवाड्यामध्ये वादळी पावसाचा अंदाज आहे आणि तोच अंदाज कायम आहे. आता थोडी स्थिती अजून थोडीशी क्लिअर झाली आहे. आपण जर पाहिलं तर हे बघा, पूर्व विदर्भात याची ॲक्टिव्हिटी जास्त राहील. सगळ्यात जास्त इम्पॅक्ट जो आहे तो चंद्रपूरमध्ये, चंद्रपूर जिल्ह्यात आहे. मग त्याच्या खालोखाल नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्ध्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी जास्त ॲक्टिव्हिटी राहील. यवतमाळचा वर्धा आणि चंद्रपूरकडच्या भागामध्ये सुद्धा बऱ्यापैकी ॲक्टिव्हिटी राहील. अमरावतीच्या वर्ध्याकडचा भाग इथून असं जर आपण पाहिलं तर एवढ्या भागामध्ये वादळी पावसाचं प्रमाण हे जास्त राहील. मग त्याचाच परिणाम अमरावती जिल्ह्यामध्ये अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेडचा यवतमाळ आणि हिंगोलीकडचा भाग, परभणीचा हिंगोलीच्या बाजूचा भाग, त्यानंतर थोडंफार म्हणजे इथून इकडे जर आपण पाहिलं तर हे पावसाचं राहील. त्यानंतर जालना, बुलढाणा वगैरे बीड, लातूरमध्ये क्वचित ठिकाणी एखाद दुसऱ्या ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. मात्र या भागामध्ये बहुतांश ठिकाणी वादळी पाऊस पडू शकतो. अमरावती, वाशिम, हिंगोली आणि तुमचं अकोला, नांदेड इथे बऱ्याच ठिकाणी आणि यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया इथे बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. पाऊस हा शनिवारी म्हणजे उद्या संध्याकाळनंतर म्हणजे रात्री चालू होईल. त्याची सुरुवात ही यवतमाळपासून होईल असं वाटते. यवतमाळ आणि आजूबाजूच्या एरियामध्ये सुरू होईल, नंतर तो पूर्वेकडे सरकेल. शनिवारी रात्री आणि त्याचं प्रमाण आणि तीव्रता आणि व्याप्ती ही कमी राहील. मात्र रविवारी ॲक्टिव्हिटी ही जास्त प्रमाणात राहील. 11 तारखेला या पूर्व विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भातल्या काही भागांमध्ये आणि मराठवाड्यातल्या हिंगोली, नांदेडमध्ये सुद्धा काही भागामध्ये 11 तारखेला वादळी पावसाची शक्यता आहे. 12 तारखेपासून वातावरण स्थिर व्हायला सुरुवात होईल. मात्र 12-13ला काही प्रमाणात ढगाळ वातावरण राहू शकते. 12 तारखेला म्हणजे सोमवारी मोठ्या प्रमाणात धुवारी म्हणजे धुकं किंवा धुई हे 12 तारखेला म्हणजे सोमवारी सकाळी मोठ्या प्रमाणात धुई येऊ शकते. त्यामुळे जिथं पाऊस पडला तिथे किंवा जिथे ढगाळ वातावरण जरी राहिलं तिथे सुद्धा धुई येऊ शकते. त्यासाठी फुलावर असलेल्या पिकांना आपल्याला काळजी घेणं फार अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी ज्या ठिकाणी पाऊस पडला तिथे किंवा या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये, इथून इकडे सगळ्याच जिल्ह्यांमध्ये आपण रात्री, रविवारी रात्री शेकोट्या करणे किंवा धुपन करणे किंवा सोमवारी सकाळी 6 वाजेच्या आधी विहिरीचं किंवा बोरचं ताजं पाणी फुलोरा असलेल्या पिकांवर फवारणं अत्यंत गरजेचं आहे. तर मंडळी, हा अपडेटेड हवामानाचा अंदाज होता. नमस्कार, धन्यवाद.